नमस्कार मंडळी, Maruti Suzuki ची पहिली इलेक्ट्रिक कार E Vitara तुम्ही समोर पाहताय. बट आता ही गाडी जर पाहिली तर 61 किलोवॅट आवरच्या बॅटरी पॅक सोबत येते. सोबतच 49 किलोवॅट आवरचा बॅटरी पॅक देखील आहे. रेंज जर पाहिली तर आम्हाला जे 61 किलोवॅट आवरचा जो बॅटरी पॅक आहे त्याच्यासोबत 543 किलोमीटरची सर्टिफाईड रेंज आहे. बाकी ह्या गाडीचा फुल व्हिडिओ तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवरती पाहायला भेटेल. आपण पाहणार आहोत या गाडीमध्ये स्पेस किती दिला जातो. तो को ड्रायव्हर सीटला मी बसतोय आता. त्यानंतर हे जे सीट आहे ना, आपण थोडंसं ॲडजस्ट करून घेऊया. बाय the way, सीटचा जो ट्रॅव्हल आहे ना, हा भरपूर चांगला आहे बरं का. समजा थोडंसं मागे घेऊया. येस, सो मी असा बसलेलो आहे इथे, तुम्ही पाहू शकता. आता रिअर साईडला स्पेस किती हे देखील पाहूया, कारण की बॉर्न इलेक्ट्रिक प्लॅटफॉर्म आहे. हे बा, इथे स्पेस तर आहे, बट माझे जे पाय आहेत ना ते पूर्णपणे खाली असे जात नाही आहे आणि इथे थाई सपोर्ट देखील तुम्हाला कमी जाणवणार आहे. आणि इथे स्पेस जर पाहिलं ना सेकंड रोमध्ये, तर इथे देखील स्पेस असा काही जास्त नाही आहे, जे की तीन ॲडल्ट इथे बसू शकतील. माझ्या मते दोन ॲडल्टच इथे बसू शकतात आणि एक छोटा मुलगा जर इथे बसला तर चांगल्या पद्धतीने तुम्ही ड्राईव्ह जे आहे ते करू शकता. या गाडीचे range test video, review video आपल्या यूट्यूब चॅनलवरती लावे, तुम्ही तिथे जाऊन हा व्हिडिओ पाहू शकता. धन्यवाद.